मुंडांचा इतिहास वाचा म्हणून सांगतो. महामहिम द्रौपदी मुर्मूजी ज्या पहिल्या महिला आदिवासी राष्ट्रपती झाल्या त्या दिवशी आमच्या डोळ्यात अश्रू होते. आमच्या आदिवासी बांधव त्या दिवशी रडले, कारण आमचा सन्मान एवढ्या आधी कधीच कोणी केला नव्हता, विचारही केला नव्हता. पण नरेंद्र मोदीजींनी सांगितलं की या जगाला कळलं पाहिजे की आज मात्र देशभरामध्ये दीडशेवी जयंती साजरा करण्याचा सरकारने घेतलेला निर्णय हा आमच्या आदिवासी समाजाचा सन्मान आहे असं मी सांगतो. त्या काळामध्ये त्या घनदाट जंगलामध्ये जाऊन समाजाची व्यवस्था, गोरगरिबांना मदत, कॉलरासारखी साथ आली तर मेडिसिन, या सगळ्या गोष्टींची व्यवस्था करणारे भगवान बिरसा मुंडांचा इतिहास वाचा म्हणून सांगतो. महामहिम द्रौपदी मुर्मूजी ज्या पहिल्या महिला आदिवासी राष्ट्रपती झाल्या त्या दिवशी आमच्या डोळ्यात अश्रू होते. आमच्या आदिवासी बांधव त्या दिवशी रडले, कारण आमचा सन्मान एवढ्या आधी कधीच कोणी केला नव्हता, विचारही केला नव्हता. पण नरेंद्र मोदीजींनी सांगितलं की या जगाला कळलं पाहिजे की भारतातल्या आदिवासींची ताकद काय आहे आणि एका राष्ट्रपती पदावर, सर्वोच्च पदावर देशाच्या आमची आदिवासी महिला आज सन्मानाने महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी बसल्यात. आनंद आहे आम्हाला. आपल्या समाजाला पुढे आणण्यासाठी सरकार खूप योजना आणते, योजना आणताय त्याची आता दखलही सगळ्या पद्धतीने सगळ्या गावागावात पोहोचताय की नाही ती सगळी दखलही होते. पेसासारखा निधी आपल्या सरकारने आणला. पहिल्यांदा आदिवासी मंत्रालय स्वर्गीय अटल बिहारी पंतप्रधान असताना पहिल्यांदा आपल्या विभाग आपल्या समाजाचं पहिलं आदिवासी मंत्रालय सरकारने बजेट दिलं आणि वेगळं केलं. ते बजेट आता दहा पट वाढवलंय. आत्ता महाराष्ट्रामध्ये आपला आयोग पण आला. किती जणांना माहितीये? आयोग येण्यासाठी भाषणात झाले इतक्या दिवस, हा आयोग पहिल्यांदा दिला महाराष्ट्राला. आता आपण आपली संस्कृती पुढे घेऊन जायची, आपल्यातली चित्रकला, आपल्यातली नृत्यकला, आपले शिल्पकला, आपल्या बोलीभाषा ह्या जपा. त्याचा आता ब्रँड व्हायला लागले. आता त्या ताईंनी कोणीतरी वारली पेंटिंगची साडी घातली, बघा ब्रँड झाला की नाही.
संघर्षाच्या गर्भात नाव तुझी तुफानाला देणार मात.